यंदा शारदीय नवरात्र उत्सव 10 दिवस असल्यामुळे करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होणार आहे. या पार्श्वभूमीवर भाविकांना देवीच्या दर्शनासाठी अधिक काळ प्रतीक्षा करावी लागू नये यासाठी नवरात्र उत्सव काळात पितळी उंबऱ्याच्या बाहेरूनच देवीचं दर्शन देण्याचा निर्णय देवस्थान समिती आणि श्रीपूजक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. यासोबतच त्र्यंबोली भेटीच्या सोहळ्यावेळी होणाऱ्या हुल्लडबाजीवर चाप बसावा अशी मागणीही श्रीपूजकांनी केली. यानुसार अंबाबाई मंदिर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. नवरात्र उत्सवासाठी कर्मचारी सज्ज झाले आहेत. मंदिर आवारातील गरुड मंडपाच्या पुन्हा उभारणीचं काम काही महिन्यांपासून सुरू आहे. नवरात्र उत्सव काळात हे काम तात्पुरतं थांबवलं आहे. सध्या गरुड मंडपाचं खांब उभारणी झाली असून छताचं काम अद्याप बाकी आहे. तरीही हा परिसर नवरात्र उत्सव काळात वापरता येणार असून गणपती चौकातून आणि गरुड मंडपाच्या महाद्वार बाजूकडे तात्पुरता जिना उभा करून त्यावरून मुखदर्शनाची सोय केली जाणार आहे. मुखदर्शन रांगेतही भाविकांची ऊन पावसापासून संरक्षण होण्यासाठी शेडची उभारणी केली आहे. भवानी मंडपातही दर्शन मंडप उभारण्यात आला आहे.